नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनावर सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयला पिंजऱ्यात बंदिस्त पोपट म्हटलं आहे. अंमलबजावणी संचालनालयाने दाखल केलेल्या खटल्यात जामीन मिळाल्यानंतर आप नेता आता तुरुंगातून बाहेर पडू शकतो. जवळपास 6 महिने खटल्याशिवाय तुरुंगात राहिल्यानंतर अबकारी धोरण प्रकल्पात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी जामीन मंजूर केला. केजरीवाल आणि सीबीआयचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वकिलांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने 5 सप्टेंबर रोजी निकाल राखून ठेवला होता. खटल्याच्या सुनावणी दरम्यान अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SV Raju CBI तर्फे हजर राहून केजरीवाल यांनी जामिनासाठी ट्रायल कोर्टात न जाण्यावर आक्षेप घेतला. जामिनासाठी केजरीवाल यांनी थेट दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना आता रद्द केलेल्या दिल्ली उत्पादन शुल्क धोरण 2021-22 मधील कथित अनियमिततेच्या मनी लॉन्ड्रिंगच्या चौकशीच्या संदर्भात 21 मार्च रोजी ईडीने अटक केले होते. 26 जून रोजी सीबीआयने त्याला एका अबकारी प्रकरणात अंमलबजावणी संचालनाच्या ताब्यात असताना अटक केले होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.